पासून स्वागत करतो. आज बुद्रुक पाटील सरांनी सांगितल्याप्रमाणे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज यांची आज पुण्यतिथी, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर सर्व महामानवांना वंदन करून माझ्या मनामध्ये जे निश्चय केलेला आहे, माझ्या मनामध्ये जे संकल्प केलेला आहे, त्या संकल्पाचा तुमच्यापाशी कुठं तर वाचा फोडावी म्हणून मी आज तुम्हाला सर्वांना बोलून घेतलेला आहे. मी दोन हजार सतरा साली शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाकडून जिल्हा परिषद खंडाळी सर्कल मधून निवडणूक लढवली होती. त्यामध्ये माझ्या खंडाळीकरांनी व माझ्या सर्कल मधले सर्वांनी मला भरपूर प्रेम दिलं आणि मी निवडून आलो. एक सर्वसामान्य वीटभट्टीवर काम करणाऱ्या, मोलमजुरी करणाऱ्या आई वडिलाच्या पोटी जन्म घेऊन हैदराबादला माझा जन्म झालेला आहे. मला काही भावनिक करायचं नाही असा काही विषय नाही, पण माझी परिस्थिती काय होती हे माझ्या खंडाळीकरांना माहित आहे, पण सगळ्या जनतेसमोर बी यायला पाहिजे. आणि अशा ह्याच्यामध्ये मी आमच्या आम्हा आमच्या घरामध्ये तर कोणी राजकारण हा विषयच नाही, कारण आम्ही स्थलांतरित होणारे लोक असा होतो. आम्ही पहिला आरखेडचे होतो, पुन्हा खंडाळीला आलो, आता खंडाळी अहमदपूरला आलो. असा आमचा जीवन प्रवास आहे. त्यामध्ये माझे भाऊ माननीय माणिक जाधव, मी एकोणीसशे शहाण्णव ला डॉक्टर आशिष अशोक सांगवीकर साहेबाकडे कंपाऊंडर म्हणून पाच वर्ष नोकरी केली, तीनशे रुपये महिना म्हणजे रोज दहा रुपयावर. पण माझ्या आई वडिलांची पुण्याई असेल, माझ्या भावाची मेहनत असेल, आम्ही आज ह्या इथपर्यंत आलेलो आहोत. जरी असं सामान्य कुटुंबातून आलेलो असलो तरी बी जिल्हा परिषद मध्ये काम करत असताना माझं काही शिक्षण तेवढं उच्च शिक्षण झालं नसताना मी फक्त दहावी पास आहे, तरी पण सभागृहामध्ये जिल्हा परिषदच्या आवाज उठवण्याचं काम, प्रत्येक मुद्द्याला न्याय द्यायचं काम मी केलेलं आहे. आणि ह्याची प्रचिती जिल्हा परिषद मध्ये तुम्ही घेऊ शकता, विचारू शकता की प्रत्येक तीन महिन्याला जर जीबी लागली तर त्या जनरल बॉडीमध्ये फक्त माधव जाधवच्या नावावरच जीबी जास्त चालायची. कारण मी हे ग्राउंड लेवलहून आलेला आहे, मला लोकांच्या अडचणी माहित आहे, लोकांना काय त्रास होतोय ते माहित आहे आणि ते मी सभागृह गाजवलेला आहे. ते सभागृह गाजवत असताना सन्माननीय आमदार धीरज देशमुख साहेब देखील, त्यांनी देखील माझी पाठ थोपटलेली आहे की काय तुमचे अभ्यास आहे, किती मुद्देसूद मांडणी करता आपण. पण सामान्य कुटुंबातून आलेला असल्यामुळं पुरवाव भेटतो न भेटतो, पण जे काही भेटले त्याच्यामध्ये मी पुरेपूर आपल्या जी काही खुर्ची मिळालेली आहे त्याला न्याय द्यायचं काम केलेलं आहे. आता सध्या जी राजकीय परिस्थिती सर्वांनाच माहित आहे की देशामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, तेवढी काही स्थिर परिस्थिती नाही, अस्थिर आहे. सर्व काही पक्ष फुटायला लागलेत, घरं फुटायला लागलेत, काही व्हायला लागले आणि अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य जनता संभ्रमावस्थेमध्ये आहे की आपण द्यायचं तर मतदान कुणाला द्यायचं आणि काय करायचं. कारण आपल्या इथला इतिहास आहे की अपक्ष निवडून यायचं आणि कुठं तर जायचं. बरं, जायचं तर जनतेला विचारून जायला पाहिजे. ही न करता विश्वास लोकांना विश्वासात न घेता लोकांचे बऱ्याचदा विश्वासघात झालेले आहेत. लोकांना नवीन चेहरा पाहिजे होता. सर्व जाती धर्मातून अठरा पगड मधून मला सांगणं येत होतं की माधवराव काहीतरी बघा, निर्णय घ्या, तुमच्याकडे आशेने बघतेत लोक. म्हणजे माझी परिस्थिती नाही, मी काही मोठा गडगंज नाही, मी आता कसं तर करून खायला लागलेलो आहे आणि मी एवढे मोठा निर्णय घ्यावा अशी माझी परिस्थिती नाही. पण तरी पण सर्वांनी म्हणले की तुम्ही उभा तर टाका अगोदर, उभा टाकल्यानंतर तुमच्यासोबत कोण कोण येणार आहे आणि हे तुम्ही तुमच्या परिस्थितीवर जाऊ नका, ही गोपाळकाला सगळं एकत्र येणार आहे, तुम्हाला आम्ही निधी देऊन तुम्हाला तुमचा खर्च करू. असे काही तर कालपासून शंभर दीडशे फोन आहे की तुम्ही फक्त उभा टाका, तुम्ही तुमच्या मतावर ठाम आहात का नाही. मी त्यांना देखील सांगू इच्छितो, काहीही झालं, सूर्य जरी पश्चिमेकडून एखाद्या वेळेस निघल, निघत तर नाही पण निघाला तरी माधव जाधव हा उमेदवार राहणार आहे, उभा टाकणार आहे. आणि अपक्ष आपला महाराष्ट्र देशामध्ये हे महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे आणि महाराष्ट्रामध्ये अहमदपूर चाकूर विधानसभा ही पुरोगामी आहे. जेव्हा हे आमची राष्ट्रवादी फुटली, आमची राष्ट्रवादी फुटल्यानंतर मी माझ्या नेत्यापाशी प्रामाणिक भावना व्यक्त केल्या, साहेब आपण शरद पवार साहेबांकडे राहायला पाहिजे, आपण दीड वर्ष सत्तेत जायचंय का पाच वर्ष पुढचे आमदार व्हायचे ते आपण ठरवायला पाहिजे साहेब. पण असो, मला कुणावर काही बोलायचं नाही, मी कुणावर नाराज नाही, मी पुरोगामी विचाराचा आहे. मी माझ्या साहेबांना विनंती केली लोकसभेला, मी साहेब मी काम करणार नाही, मी पुरोगामीचं काम करणार आहे आणि मी पुरोगामी सोबतच राहणार आहे. आणि तसं मी आपण नोटीस केला असता लोकसभेमध्ये मी कुठंही सक्रिय नव्हतो. माझं माझं जे काही माझे घरातले सहा मतदान आहे, माय, अण्णा, भाऊ, वहिनी आणि माझी पत्नी, आम्ही ते पुरोगामी विचारधारेचे जे लोक आहेत त्यांना दिलं आणि ते निवडून आले. अशा पद्धतीनं मी पुरोगामीच्या सोबत घालणार आहे. मी अपक्ष निवडून आल्यानंतरही पुरोगामी विचारधारा असलेल्या पक्षाकडे जाण्याआधी तर तुम्हाला विचारणारच, पण तशाच सोबत जाणार. काही झालं, आजचे जे सगळे जे ही आहे माझ्यापाशी काय, मी तसं आता ते इथं नाव घेणं तेवढं उचित नाही, तरी पण मी जरांगे साहेबाकडे जसं काही नाही, सगळे दबाव आले तरी बी काही फरक पडणार त्याच्यावर, तसं माझ्यापाशी बी काही नाही, कोणती ईडी येऊ सीबीआय येऊ काय बी मला काही फरक पडणार नाही. आमचं कुटुंबच काय आणि आमचं हाय काय, त्याच्यामुळे मला काही कुठली भीती नाही, मला माझ्यावर कोणी काही दबाव टाकू शकत नाही. मी पुरोगामी सोबतच राहणार आहे आणि मी सर्वसामान्य जनतेला अठरा पगड जाती धर्माला घेऊन मी अपक्ष उमेदवार म्हणून जेव्हाही निवडणुका जाहीर होतील काही कुठली भीती नाही, मला माझ्यावर कोणी काही दबाव टाकू शकत नाही. मी पुरोगामी सोबतच राहणार आहे आणि मी सर्वसामान्य जनतेला अठरा पगड जाती धर्माला घेऊन मी अपक्ष उमेदवार म्हणून जेव्हाही निवडणुका जाहीर होतील त्यातल्या लवकर म्हणजे पहिला दिवस असेल दुसरा दिवस असेल त्या दिवशी मी फॉर्म दाखल करणार आहे आणि मी निवडणुकीवर निवडणूक लढणार आणि ही सर्व जनतेचे प्रश्न कसे मार्गी लावले जातील हे मी ह्याचं गांभीर्यपूर्वक त्याच्यावर मी काम करणार आहे. जिल्हा परिषद मध्ये काम करीत असताना एवढ्या सामान्य कुटुंबातून आलेला असताना देखील लोक आज आज लोकप्रतिनिधीकडे लोक काय बघू लागले, एकाही सरपंचानं एकाही सरपंचानं माझ्या सर्कल मधल्या धसवाडीपासून तिकडे सिंदगीपर्यंत कोणत्याही सरपंचानं म्हणाव कोणत्या कार्यकर्त्यानं म्हणाव की माधव जाधवला हे हे निधी मिळवण्यासाठी कधी दोन रुपये कमिशन दिले. हालाकी माझी परिस्थिती तेवढी ही नसताना चांगली नसताना देखील मी कधी पैशाचा हाव केला नाही. ही जी काही वैभव आम्ही काही असेल आमचं शून्यातून विश्व, ह्याला सर्वस्व माझा माणिक भाऊ, माझा भाऊ जवळ म्हणजे कसं आहे सर्व भाऊ करते. मी तर सगळ्याचे आज सात वर्ष झालं लग्न सुखदुःखामध्ये ह्याच्यातच मी सात वर्ष झालं बाहेर आहे. त्याच्यामुळं मला पैशाचं कधीही प्रेम नाही, राहणार बी नाही. आणि कार्यकर्ता कसा जपला पाहिजे, कार्यकर्त्याच्या भावना ओळखल्या कशा पाहिजे ही जाण मला आहे. कारण मी खालून वरी आलेला, मी एकदम शून्यातून वरी आलेला आहे, मला त्याची जाण आहे. कार्यकर्त्याला माझ्यापाशी न्याय मिळणार आहे आणि जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते आता ते काय मला फोन करायले तर मी आमदार थोडं तुम्हीच होणार, माझ्या एवढा सहज उपलब्ध होणारा माणूस कोण भेटणार आहे? माझ्या दोन हजार सतरा ते बावीस मध्ये इथं जे आपले जिल्हा परिषद सदस्य होते सगळ्यात जर उपलब्ध राहणारा जर जिल्हा परिषद सदस्य कोण असेल तर मी होतो. आणि सगळे म्हणजे माझ्या सर्कल पुरतच नाही, माझ्याकडे जे आज समजा अहमदपूर तालुका असेल, चाकूर तालुका असेल, का मला बोलायला का म्हणाले की तुम्ही थांबा म्हणून, कारण चाकूर तालुक्याचे कामं असतील शिक्षण विभागातले, एमआरजीएस विभागातले, कोणत्याही विभागातलं जर काम असेल तर ते काम मी माझं काम आहे असं समजून मी काम करत आलेलो आहे. आणि तसंच काम या इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला करायचंय. त्याच्यासाठी आपल्याला जनसामान्यातून खूप काही आशीर्वाद आहे, आपला बी आशीर्वाद घ्यावा. तुमच्यातलं एक तुमच्या कुटुंबातला एक सामान्य मुलगा आज तसं तर ही डेअरिंग करायला कुणाचंच आता तेच मला म्हणे तुमचं काळीजच कसलं आहे, कसं काय डेअरिंग करू लागला. पण ही माझी डेअरिंग नाही, ही जनतेची डेअरिंग आहे. जनतेच्या भरोश्यावर उभा टाकू लागला आणि जनता काय आहे ते त्याचा मला मतदान मतदान रूपी आशीर्वाद देऊन मला मतदान देणार आहेत, आशीर्वाद देणार आहेत, ही मला खात्री आहे.
आता तुमच्या पत्रकार परिषदेची जनतेपर्यंत माहिती देण्यासाठी आम्ही फेसबुकला पोस्ट केल्यानंतर माधवराव जाधव आमदारांपासून वेगळे होत आहेत अशा पद्धतीने.